प्रत्येक आजाराचं कसं काय कनेक्शन आहे?
याची सुरुवात करोनाने केली, कारण आपल्याला या गोष्टीचा कॉन्शियसनेस अजिबात नव्हता. त्याच्यामुळे वजनं वाढायला लागली. बाहेरचं खाऊन वजनं वाढून वजन वाढायला सुरुवात झाली की तुम्हाला लगेच तुमची शुगर वाढायला लागते.
प्रामुख्याने याच्यामध्ये ना कॉमन एकच गोष्टी असते की तुम्ही पोळी बंद करा किंवा कमी खा, त्याच्यामध्ये ग्लुटॉन आहे.
ॲक्च्युली बघायला गेलं तर दहा हजारात एखाद्या माणसाला ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी असते, म्हणजे त्याला गहू चालत नाही. खाताना किती खाताय आणि कसं खाताय हे पण महत्त्वाचं, आणि तुम्हाला त्याचा त्रास होत नसेल तर ती गोष्ट तुम्हाला चालते. माझ्याकडून स्टॅम्प पेपरवरती लिहून दिलं तरी चालेल, भाताने वजन वाढत नाही.
चहा आणि कॉफी याच्यावरती देखील निर्बंध घालायला सांगितले जातात.
चहा तुम्ही आरामात घेऊ शकता. रादर माझ्याकडे जेव्हा पेशंट आत येतात तेव्हा पहिला प्रश्न मला, तुम्ही चहा बंद करणार असाल तर मी डाएट करणार. सगळ्याच गोष्टी वजनासाठी करायच्या नाही आहेत आपल्याला, काहीतरी जगण्यासाठी मजा पण आली पाहिजे.
प्रत्येक आजाराचं कसं काय कनेक्शन आहे?
याची सुरुवात करोनाने केली, कारण आपल्याला या गोष्टीचा कॉन्शियसनेस अजिबात नव्हता. त्याच्यामुळे वजनं वाढायला लागली. बाहेरचं खाऊन वजनं वाढून वजन वाढायला सुरुवात झाली की तुम्हाला लगेच तुमची शुगर वाढायला लागते.
प्रामुख्याने याच्यामध्ये ना कॉमन एकच गोष्टी असते की तुम्ही पोळी बंद करा किंवा कमी खा, त्याच्यामध्ये ग्लुटॉन आहे.
ॲक्च्युली बघायला गेलं तर दहा हजारात एखाद्या माणसाला ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी असते, म्हणजे त्याला गहू चालत नाही. खाताना किती खाताय आणि कसं खाताय हे पण महत्त्वाचं, आणि तुम्हाला त्याचा त्रास होत नसेल तर ती गोष्ट तुम्हाला चालते. माझ्याकडून स्टॅम्प पेपरवरती लिहून दिलं तरी चालेल, भाताने वजन वाढत नाही.
चहा आणि कॉफी याच्यावरती देखील निर्बंध घालायला सांगितले जातात.
चहा तुम्ही आरामात घेऊ शकता. रादर माझ्याकडे जेव्हा पेशंट आत येतात तेव्हा पहिला प्रश्न मला, तुम्ही चहा बंद करणार असाल तर मी डाएट करणार. सगळ्याच गोष्टी वजनासाठी करायच्या नाही आहेत आपल्याला, काहीतरी जगण्यासाठी मजा पण आली पाहिजे.
प्रत्येक आजाराचं कसं काय कनेक्शन आहे?
याची सुरुवात करोनाने केली, कारण आपल्याला या गोष्टीचा कॉन्शियसनेस अजिबात नव्हता. त्याच्यामुळे वजनं वाढायला लागली. बाहेरचं खाऊन वजनं वाढून वजन वाढायला सुरुवात झाली की तुम्हाला लगेच तुमची शुगर वाढायला लागते.
प्रामुख्याने याच्यामध्ये ना कॉमन एकच गोष्टी असते की तुम्ही पोळी बंद करा किंवा कमी खा, त्याच्यामध्ये ग्लुटॉन आहे.
ॲक्च्युली बघायला गेलं तर दहा हजारात एखाद्या माणसाला ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी असते, म्हणजे त्याला गहू चालत नाही. खाताना किती खाताय आणि कसं खाताय हे पण महत्त्वाचं, आणि तुम्हाला त्याचा त्रास होत नसेल तर ती गोष्ट तुम्हाला चालते. माझ्याकडून स्टॅम्प पेपरवरती लिहून दिलं तरी चालेल, भाताने वजन वाढत नाही.
चहा आणि कॉफी याच्यावरती देखील निर्बंध घालायला सांगितले जातात.
चहा तुम्ही आरामात घेऊ शकता. रादर माझ्याकडे जेव्हा पेशंट आत येतात तेव्हा पहिला प्रश्न मला, तुम्ही चहा बंद करणार असाल तर मी डाएट करणार. सगळ्याच गोष्टी वजनासाठी करायच्या नाही आहेत आपल्याला, काहीतरी जगण्यासाठी मजा पण आली पाहिजे.